महिलांच्या विरोधात सतत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या मनोहर भिडेंविरोधात पुण्यात काँग्रेसचं आंदोलन. ऑन भिडे -बऱ्याच मुली आहेत, त्या ड्रेस घालून येतात, मग त्यात वाईट काय आहे? लाज वाटली पाहिजे त्यांना, काहीही बोलतात. तुमच्या घरात मुलं बाळं नाहीत, तुम्हाला काय करायचंय हो? पहिले स्वतः मन्या भिडेंनी व्यवस्थित कपडे घालावेत, मग आम्हाला शिकवावे. ऑन शिरसाट -ते म्हणतात की महिलांनी आणि मुलींनी जिन्स घालू नये. अगोदर स्वतःच्या मुलीला बघा जरा. पहिलं स्वतःच्या मुलीला संस्कार द्या, मग महाराष्ट्राच्या आया बहिणींना कपडे कसे घालायचे ते शिकवा.
त्यांनी अपशब्द वापरले. अनेक स्वातंत्र्य सेनानींनी आपल्या घराची राख रांगोळी केली, जीवाचं बलिदान दिलेलं आहे. त्या स्वातंत्र्याबद्दल मनोहर भिडे जर या पद्धतीने बोलत असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आमचं बोलणं भारतीय जनता पक्षाला साहेब राहुल गांधींचे शब्द लागतात. आम्ही हेच सांगतो की मनोहर भिडे म्हणजे हिंदू समाज नाही. तो कोण बोलणार आहे महिलांबद्दल की असं आवरलं पाहिजे आणि तसं आवरलं पाहिजे? अरे तू तुझ्या बायकोला आणि आईला सांग ना, आमच्या आई बहिणींना तू सांगणार कोण आहे?
तुम्ही जे पोस्टर आणलं होतं ते पोस्टर पोलिसांनी का आता नेले?
आम्ही त्याच्या आमच्या महिलांनी जोडो मालो आंदोलन बरोबर त्याच्या मिशा कापण्याचं काम केलेलं आहे. ज्या माणसाला महिलांचा सन्मान करता येत नाही त्याला मिशा ठेवण्याचा अधिकार नाही असं आमची समज आहे.
पुढची मागणी काय? मागणी काय?
त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे दोन, एक महिलांचा आणि एक राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षापासून ज्या ज्या जागी मनोहर भिडे भेटेल तिथं त्याच्या मिशा कापल्या जातील.
जेव्हा आम्ही हा प्रश्न भाजप नेत्यांना किंवा सत्ताधाऱ्यांना विचारतोय, त्यांनाही कुठलं यावर उत्तर देता येत नाहीये. म्हणजे सत्ताधाऱ्यांचा भिडेंना पाठिंबा आहे का?
100%.
आज भारतीय जनता पक्षाने सत्ताधारी पहिल्यापासून मनोहर भिडेला पाठीशी घालतात. आपल्याला कल्पना असेल, वाहतच पालख्या गेल्या, त्या पालख्यामध्ये सुद्धा तलवारी घेऊन त्यांचे लोक घुसलेली होती. आज वैष्णवांचा तो महामेळावा आहे. ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांनी समतेचं सांगितलंय, तलवारी घेऊन लढण्यासाठी नाही सांगितलं. वारीमध्ये तलवारी घेऊन तुम्ही जाता तिथंच तुमची संस्कृती कळते, म्हणून त्याचा धिक्कार आहे.
पण ज्या ठिकाणीच एक चलचित्र आहे त्याच्यावर फुली मारण्यात आलेली.
अशाच संस्कृतीला विरोध.
ज्या पद्धतीने राहुल गांधींनी संसदेमध्ये आपलं मनोगत व्यक्त केलं, तुम्ही चेहरा बघितला पाहिला होता पंतप्रधानांचा, आणि त्यांनी स्पष्ट केलं की ज्या हिंदूंच्या नावावर तुम्ही हिंसा करता, ज्या हिंदूंच्या नावावर तुम्ही भीती दाखवता ते तुम्ही हिंदू नाहीत, हिंदू असं कधीच करत नाही हे त्यांना सांगायचं होतं. पण आता भारतीय जनता पक्षाकडे कोणता मुद्दा राहिला नाही, म्हणून शब्दाचं कसं फिरवाफिरवी करायची हे नॅरेटिव्ह तयार करतात, पण लोकांनी त्याला भीक घातली नाही. आता हे तिनके को डुबने का सहारा आहे म्हणून हे सगळं चाललंय. परत एकदा सांगतो की हिंदू हा कधीही अत्याचार करत नाही, हिंदू हा इतर समाजाचा आदर करतो, हे आमच्या राहुल गांधींना सांगायचं. पोलीस संरक्षण घेऊन फिरत असतो, ते मर्डर त्याचा करणार कोण? त्याला विचारा तुझं वागणं काय, नंतर फिर. तू फिरू शकतो का एकटा असा? तू नाही फिरू शकत. तुझी कधी तू मरशील तू माहिती आहे, कारण तुझे कर्म तशी. तुम्ही जेवढी तुमची लोक आहेत ना ती पोलीस संरक्षण घेऊन फिरतात, बॉडीगार्ड घेऊन फिरतात. का फिरतात? कारण तुम्ही कर्मच तशी केलेली आणि जे कर्म तुम्ही कराल तसं तुम्हाला भोगावं लागणार.
महिला नटून जातात, महिलांचा सण आहे, याला त्रास काय आहे? नट्यांनी जायचं नाही, नटून जायचं नाही, आम्ही जाणार. तू कोणता समाजाचा ठेकेदार आहे रे? आणि आम्हाला महिलांना शिकवायचं नाही, कारण का जर आम्ही महिला रस्त्यावर उतरलो तर तुला धोतर पकडून पळवावं लागेल. स्वातंत्र्य आमच्या बाबतीत दळबदरी नांदगा म्हणतो आणि आपण ऐकून कसं घेतो? ज्या स्वातंत्र्यासाठी भगतसिंग, सुखदेव, राजगुरूपासून महात्मा गांधी, नेहरूजी यांनी यातना भोगल्या, फासावर गेले, लोक जेलमध्ये गेले, इंग्रजांच्या लाठ्या काठ्या खाल्ल्या, त्यांच्या बाबतीत हुतात्म्यांना शिव्या देतो. महात्मा ज्योतिबा फुले यांना शिवी दिली त्यांनी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या माध्यमातूनच आम्ही ते पाहिलेलं आणि ऐकलेलं आहे. तेव्हा अशा या विकृतीला, मन्या भिडे माणूस नाही आहे, एक विकृती आहे आणि या विकृतीला ठेचायलाच पाहिजे. आणि तेवढ्यासाठी आमच्या काँग्रेसच्या या सर्व महिला भरपूर आहेत. मन्या भिडेंनी जर स्वतःला कंट्रोल नाही केलं तर उद्या आम्ही त्यांच्या घरात घुसून त्यांना बांगड्या घालू.
तेढ निर्माण होतोय असं वाटतंय का?
भारतीय जनता पार्टी
भाजपने त्यांना देखील सांगणं अपेक्षित आहे का?
भारतीय जनता पार्टीचा एक नेता महिलांच्या बाबतीत बोलला नाही, भारतीय जनता पार्टीचा एक नेता स्वातंत्र्य बोलला नाही. खूप भिडून गप्प बसलेत, म्हणजे हे बुबू त्यांचंच आहे.
पोलीस त्यांच्यावर कुठलीही कारवाई करत नाहीयेत असा आरोप
आता बघा, आम्हाला जोडे मारू देत नाहीयेत पोलीस, म्हणजे एवढी त्याची काळजी घेतात. असं काय त्यांनी केलं? भगतसिंग सुखदेवच्या मोठा झाला का हा?
पण त्यांनी दुसरं विधान असं केलं होतं की स्वराज्य जे मिळालेलं आहे ते देखील दळबदरी आहे. त्याच दिवशी असं दुसरं विधान.
हा स्वतः दळभद्री आहे हो. हा काय स्वातंत्र्याला बोलतोय? हा स्वतः दळभद्री माणूस आहे. याचा देशासाठी आता आंबेगावून पोरं काढतो असं बोलता. इतका नालायक माणूस आहे हा. यांनी स्वातंत्र्यावर बोललाच नाही पाहिजे.
काय मागणी?
मन्या भिड्याचं करायचं काय? मन्या भिड्याचं करायचं काय? मन्या भिड्यावर
गुन्हा दाखल झाला
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
दाखल झाला पाहिजे.
अरे या मनोहर भिडेचं करायचं काय? या मनोहर भिडेचं करायचं काय?